तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट. शिर्डी क्लस्टरमुळे जवळपास दोन हजाराहून अधिक इंजिनियर आणि I T I झालेल्यांना रोजगार मिळेल, अशी माहिती डॉक्टर सुजय विखे यांनी दिली. महाराष्ट्रामध्ये तीन डिफेन्स क्लस्टरला परवानगी मिळाली आहे. त्यात रत्नागिरी, नागपूर आणि शिर्डीचा समावेश आहे. तर शिर्डी येथे दोनशे एकर जमीन मिळाली आहे. या ठिकाणी संरक्षण खात्याअंतर्गत येणारे काही पार्ट तसेच विमानाचे पार्ट हे शिर्डीमध्ये बनवले जाणार असून साधारणपणे पाचशे कोटी रुपयांची प्राथमिक गुंतवणूक या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर पुढे संबंधित कंपनीची उत्पादन क्षमता वाढवली जाणार असल्याचं माजी खासदार सुजय विखे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय.
जो शिर्डी येथे डिफेन्स क्लस्टर होणार आहे त्यामध्ये जे एरोनॉटिक्स किंवा डिफेन्स एअरवे रिलेटेड जेवढे पार्ट्स आहेत त्याचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट, त्याच्यावरचं प्रक्रिया करणारं युनिट हे इथं एस्टॅब्लिश केलं जाणार आहे. युनिट टाकत असताना प्राथमिक इन्व्हेस्टमेंट ही साधारण पाचशे कोटी रुपयाची त्या कंपनीची राहील आणि मग सेकंड फेजमध्ये अजून जसं त्यांना मॅन्युफॅक्चरिंग ऑर्डर्स किंवा डेव्हलपमेंट होईल तसं ते मॅन्युफॅक्चरिंग युनिट वाढत जाणार आहे. मला वाटतं जवळपास पंधराशे ते दोन हजार लोकांची रोजगार निर्मिती होण्याची संधी या डिफेन्स क्लस्टरच्या माध्यमातून मिळेल. यामध्ये वैशिष्ट्य असं आहे की इथं जी रोजगार निर्मिती होणार आहे ह्या प्रत्येक घटकाला लाभ मिळणारी आहे. याच्यामध्ये बी मेकॅनिकल मुलं पण लागणार, सिव्हिलचे बी ए सिव्हिल केलेले मुलं लागणार, याच्यामध्ये I T आयचे लोकं लागणार, त्यामध्ये सेक्युरिटी आणि स्वच्छतेच्या माध्यमातून आपल्याला बारावी, दहावी, पाचवी कमी शिकलेले लोकं पण लागणार. म्हणजे सर्वसमावेशक रोजगार निर्मितीची ही संधी आहे की आणि सगळ्यात मोठा बेनिफिट की या दोनशे एकरामुळे डिफेन्स क्लस्टर अनाऊन्स झाल्यामुळे जी उरलेली दीडशे दोनशे एकर आहे हे आपोआपच आता मोठ्या इंडस्ट्रीजचे ॲप्लिकेशन यायला लागलेत आणि आता त्यांना जागा वाटप त्यांना देखील सुरू होईल. तर जवळपास माझ्या मते पंचवीस तीस कंपन्यांनी ऑलरेडी अप्लाय केलेलं आहे एम I D सीकडं. त्यामध्ये फार्मास्युटिकल कंपनीज आहेत, त्यामध्ये आपले स्थानिक जे लोकं आहेत त्यांच्या काही कंपनीज आहेत आणि या प्लॉटमध्ये एम एस एम ईच्या माध्यमातून जे स्टार्टअप्स असतात आपल्या परिसरातल्या मुलांना देखील अल्प दरामध्ये तिथं प्लॉट जाहिरात करून दिले जातील असा निर्णय देखील एम I D सीमध्ये घेतला. तर तो डिफेन्स क्लस्टर मंजूर झाल्यावर परवा जी मीटिंग झाली त्या परवाच्या मीटिंगमध्ये सावळीविहीर खुर्दमधून शिर्डी सिन्नर रस्त्यावरून चाळीस फुटी रस्ता एम I D सीला अप्रोच रोड करण्यासाठी, तिथं वॉटर ट्रीटमेंट प्लांट आणि मोठं पाण्याची साठा उपलब्ध करून तयार करण्यासाठी आणि सबस्टेशन जी काही वीज लागते म्हणजे एम I D सीच्या बेसिक इन्फ्रास्ट्रक्चरसाठी जवळपास शंभर कोटी रुपये लागणार होते. त्याचं टेंडर आता काल फ्लॅश झालं आहे. म्हणजे पंधरा ऑगस्टपर्यंत सोळा ऑगस्टपर्यंत वर्क ऑर्डर होऊन तिथं आता वीज आणायला सुरुवात होईल, तिथं इंटरनल रोड्स कॉन्क्रिटीकरण आणि अप्रोच रोड सुरुवात होईल. तर ते शंभर कोटी हे एम I D C खर्च करणार आणि उरलेलं डिफेन्स क्लस्टरला लागणारी दोनशे एकर जमीन ही आता एम ओ यू माझ्या मते वीस ते पंचवीस ऑगस्टमध्ये माननीय उद्योगमंत्र्यांच्या हस्ते त्याचं सिग्नेचर एम ओ यूचं केलं जाईल. अनेक मुलं त्यांना अपॉइंटमेंट ऑर्डर रोजगाराच्या निमित्ताने दिल्या जातील आणि जोपर्यंत हा इंडस्ट्री क्लस्टर उभा राहील साधारण तीन चार महिने पाच महिन्यामध्ये, तर या मुलांची ट्रेनिंग ही पुन्हा येथे त्या कंपनीच्या वर्कशॉपमध्ये दिली जाईल, जेणे की हा प्लांट उभा राहिल्यानंतर ते मुलं लगेच कामाला सुरुवात करतील की तिथं उद्योग यावा आणि रोजगाराच्या माध्यमातून स्थानिकांनाच फक्त रोजगाराची संधी मिळावी. आम्हाला बाहेरून कोणीही व्यक्ती, लोक हुशार आहेत आणि आमच्याच परिसरातल्या मुलांना काम मिळावं हा दृष्टिकोन होता.
साधारणतः किती तरुणांना या ठिकाणी रोजगार मिळू शकतो?
आता ह्या दोनशे एकरामध्ये जे क्लस्टर होत आहे यामध्ये पंधराशे रोजगार निर्मिती होईल. हे पंधराशे मी तुम्हाला जे ढोबळ वरच्यावर आहे, मग त्याच्या अँसिलरी सर्व्हिसेस जे असतात, मग सेक्युरिटी फलाना ढिमकाना ह्या ज्या बाकीच्या गोष्टी असतात अँसिलरी सर्व्हिस, ते अजून मोजलेच नाही. पण पंधराशे हे मेन कोरमध्ये जे I T I educated लोक, बी कॉम एम कॉम म्हणजे एज्युकेटेड पंधराशे लोक आणि कमी शिकलेले उर्वरित जे लागणार, जसा परिसर विकसित होईल तसं ऑटोमॅटिकली रोजगार निर्मिती होऊन आता ते कितीपर्यंत जाईल त्याला लिमिट नाही.
वेंडर कंपन्यांना यात काही संधी निर्माण होणार आहे का? वेंडर्स कंपन्या म्हणजे मोठ्या कंपन्यांना जॉब प्रोव्हाइड करणार.
म्हणून जे छोटे छोटे प्लॉट आपण याच्यामध्ये केलेले आहेत, जो लेआउट तुम्ही पाहिला जर किंवा लेआउट जर तुम्हाला पाहायला मिळाला, तुम्ही पाहाल की आपण फार छोटे छोटे प्लॉट देखील तयार केले, जेणे की वेंडर्ससाठी ते प्लॉट्स उपलब्ध होतील आणि या मोठ्या इंडस्ट्रियल क्लस्टरला आणि त्यामुळे आलेल्या इतर इंडस्ट्रीजला हे जे वेंडर सिस्टम आहे, जे एम I D सीमध्ये कमी जागेवर मुलांना लोकांना स्वयंरोजगाराची संधी निर्माण केली, याची पण प्रोव्हिजन आपण त्याच्यामध्ये प्लॉटिंगमध्ये केलेली आहे.
Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi. Thane, Mumbai, Kolhapur, Kalyan नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले एक ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क नव्वद ब्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव एक्केचाळीस.